ठाणे महापालिका क्षेत्रात उन्हाळ्यात पाणी टंचाईची समस्या जाणवते. मात्र यंदा पावसाळ्यातही ही समस्या कायम असल्याने नागरिक आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. कळव्यातील पाणी टंचाईच्या मुद्द्यावरून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष आक्रमक झाला असून पक्षाच्या वतीने कळव्यातील भीषण पाणी टंचाई विरोधात ढोल वाजवा आंदोलन करण्याबरोबरच मोर्चा काढण्यात आला. ठाणे महापालिका क्षेत्राची लोकसंख्या 27 लाख आहे. शहरासाठी दरदिवशी 616 दशलक्ष लिटर पाण्याचा कोटा मंजूर आहे. प्रत्यक्षात शहराला दररोज 585 दशलक्ष लिटर पाणी पुरवठा होतो. यामध्ये महापालिकेच्या स्वतःच्या पाणी पुरवठा योजनेतनं 250, MIDCकडनं 135 आणि स्टेमकडून 115 दशलक्ष लिटर पाणी पुरवठा होतो. त्याचप्रमाणे मुंबई महापालिकेकडनं 85 दशलक्ष लिटर पाणी शहराला मिळतं. मात्र कळवा परिसरामध्ये गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणामध्ये पाणी टंचाई जाणवते आहे. त्यामुळे आज कळवा नाका ते कळवा प्रभाग समिती असा मोर्चा काढण्यात आला होता. मोठ्या संख्येने नागरिक या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. नताशा जितेंद्र आव्हाड, जिल्हा अध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, महिला अध्यक्ष सुजाता घाग आदी या मोर्चात सहभागी झाले होते.
यांचे धंदेच आहेत ना, अनधिकृत बांधकामांना अभय देणं, त्यांना लाईट, पाणी, रस्ते सगळ्या गोष्टी पुरवणं हे यांचे धंदेच आहेत. आणि ह्याच्यासाठी या सर्वसामान्य लोकांचे हाल होत आहेत, बाकी काही नाही आहे. आमची काय ओरड आहे, पण ते काय डोळ्याला पट्टी, आयुक्तांसकट सगळे अधिकारी डोळ्याला पट्टी लावून बसलेत. आज आम्हाला एक खंत वाटतं, ही मागणी करताना आम्हाला पाणी द्या, पण ह्या ठाणे शहराचे एकनाथजी शिंदे हे मुख्यमंत्री होऊन गेलेत आणि मला ते आता ते परत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आहेत. ह्यांच्या सुद्धा या गोष्टी लक्षात येत नाहीत का? लक्षात येत नाहीत का? जाणून बुजून डोळे घास का डोळे झाप करायची? ह्याची कुठेतरी ह्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोचल्या पाहिजेत. या मोर्चा ह्याच्यासाठी आम्ही काढतोय. आमची खंत आहे, हे ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त आहेत, दुसऱ्या माळ्यावर पट्टी बांधून, धृतराष्ट्राची पट्टी आहे ना तशी पट्टी बांधून बसले आहेत. यांना ठाणे शहरातलं काही कळत नाही. ते रोज घोडबंदरला येतात, घोडबंदरला त्याला महापालिकेत यायला किती तास चालतात यांना काही नाही, कारण पट्टीच बांधलेली. ठाणे शहरात काय चाललंय ते माझं एक ठाणे शहराच्या आयुक्तांना आव्हान आहे की ती पट्टी उघडा आणि नीट पहा काय चालू आहे या ठाणे शहरात, लोकांचे किती हाल चालू आहेत.
आज या ठिकाणी वडापुढेच्या धंद्यापेक्षा आमच्या कळव्यामध्ये पाण्याची जी टंचाई आहे त्यावर मग आम्ही फोकस करतोय. आज गेले कित्येक वर्ष आव्हाड साहेब सांगत होते की आम्हाला डॅम द्या, धरण द्या, पण गेले कित्येक वर्ष ओरड करून सुद्धा महापालिकेने किंवा सत्ताधाऱ्यांनी याचा कधी विचार केला नाही. आज तो विचार करायला हवा. वाटल्यास काहीतरी स्कीम करून धरण कसं बांधता येईल, जसं आम्हाला मेट्रोचे पैसे लावतात नवीन बांधकामाला, तसे तुम्ही धरणाचे पैसे लावा आणि पैसे वसूल करा आणि एक धरण तयार करा. लोकही एक शेअर्स म्हणून काढून देऊ शकतात, पण पाण्याचा मूळ प्रॉब्लेम आहे तो आमचा हे जून मेमध्ये पाणी असताना जूनमध्ये पाणी का गायब झालं?
आम्ही पावसात एवढे भिजून आलोय, म्हणजे तुम्हाला कळलं पाहिजे की केवढी मोठी समस्या आहे. पाणी हे सगळ्यांना लागतं. पाणी is like one of the basic needs of human beings. तर ती पण अजून TMC पुरवत नाही आहे. आम्ही जेव्हा प्रचाराला उतरलेलो इलेक्शनच्या पहिले, तेव्हाही पाणी पुरवठा हा खूप मोठा मुद्दा होता आणि आजही आहे. आणि ह्याबद्दल TMC काही करायला तयार नाही आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट ही आहे की तसंही कळव्यामध्ये पाणी कमी येत आहे आणि आता TMCनी अशी नोटीस काढली आहे की जेवढं कळव्याचं राहिलेलं पाणी आहे ते पण ठाण्याला पुरवलं जाईल. म्हणजे कळव्याला काय पाणी राहील का? कळव्याच्या लोकांना पाणी नाही लागत का? फक्त ठाण्याच्या लोकांना पाणी लागतं?